Shantabai, भाऊजी गेले वावरात का जावाचे?
जावाचं आहे ना, जावाचं आहे. काय म्हणतो त्याले, कोणतं काम पडलं बापा त्याच्या संग?
काही नाही, संध्याकाळी तुळशीचं लग्न लावतो म्हटलं तर ज्वारीचे दांडे पाहिजे होते 4-5, आणि लग्न लावायला काय 4-5च दांडे पाहिजे, तर घेऊन येईन काय मग येता येता संध्याकाळी, तेवढं काम कर जा म्हणा.
अमाय हो गड्या, तुळशीचं लग्न लावणं कालपासून चालू झालं, तर आम्ही लावून घेऊ काय गड्या मग आज?
लावून घे लावायचं असन तर, नाही तर लाव जा मग उद्या.
नाही नाही, उद्याचं परवा न परवाचं नरवा कायले, लावूनच घेतो ना आता दमात दम. हा तूही आली तर बरं झालं.
हो तर सांगशील मग हा भाऊजीले घेऊन ये जा म्हणा 4-5 दांडे माझ्यासाठी. आणि आंब्याचे पानं आहे तर आंब्याचे पानं काय घेऊन येईन इच्छा इथं रस्त्यावरच आहे आंब्याचं झाड, पाठवून देईन मी यायले.
हो हो सांगतो ना प्रकाशच्या बाबाले आठवणीनं सांगतो मी.
अरे चंद्रकला, माझ गोष्टी चालू आहे वाटते, थोडं थोडं ऐकायला येत होतं मले. काय म्हणतं मग, आ कशी काय आठवण आली आज?
काय नाही भाऊजी, ज्वारीचे दांडे पाहिजे, वावरात आहे ना तर घेऊन ये जा म्हटलं 4-5.
अच्छा अच्छा, ज्वारीचे दांडे पाहिजे काय? मला वाटलं आणखी काही पाहिजे काय बा. हा अजून काही पाहिजे काय?
<laughs> आता काय पाहिजे मले? मले काहीच नाही पाहिजे, फक्त येताना ज्वारीचे दांडे घेऊन ये जा आठवणीनं. हा मेन तेच आहे, नाही तर भुलून जा.
नाही नाही चंद्रकला, तू सांगितल्यावर भुलतो काय मी? हा तू न सांगितल्यावर नाही भुलत मी. एका टायमिले तुझी बहीण सांगन तर भुलून जाईन, पण तू सांगितल्यावर नाही भुलत मी.
भाऊजी बाई बाजूलाच उभी आहे ना, हा भेट गीत जा ना थोडेसे.
काय ले भ्या लागते तुझ्या बाईले? हा काय करते तुझी बहीण? काही नाही करत आता, काही नाही करत.
<laughs> अव जाऊ दे ना, काय ले त्याच्या बरोबर लागतं, तुला तर माहीतच आहे. आ तू दिसल्यावर त्याला गोष्टी सुचते ना.
हो ते तर आहे. भाऊजी मजाक नका करू तुम्ही, घेऊन या ना आता सांगा, नाही तर मग पाठवून देतो मी यायले वावरात.
नाही नाही चंद्रकला, नाही भुलत ना मी, आठवणीनं घेऊन येतो. इकून गेल्याबरोबरच 4-5 दांडे तोडून ठेवून देईन खोपडीपाशी, आणि येता येता घेऊन येईन, लक्ष जातेच मग येताना.
हो घेऊन ये जा.
अजून काही आणा लागत असेल तर सांगून दे ना, आंब्याचे पानं फुलं हा आणा लागते काय?
नाही नाही, आंब्याचे पानं काय जाईन नाही रोडवर, आणि घेऊन येईन इच्छा इथं, फक्त तेच घेऊन ये जा तुम्ही. आणि संत्र जांब असं वावरात तर ते घेऊन ये जा.
अमाय हो व पाव रिंकू गेली ना आठवण नाही आली मले संत्र देवाची. तुम्ही बी रोज जाता वावरात, पण रिंकूसाठी आणले नाही 4-5 तोडून. हा घेऊन तर येते तिच्या पोरीसाठी.
आठवण नाही राहिली तेव्हा, तूही आठवण नाही देत.
आणि तूही आठवण नाही देत तर मग मले सगळ्या गोष्टी कशा काय आठवण नाही? हा घरचंही आठवण ठेवू, बाहेरचंही आठवण ठेवू, एवढ्या साऱ्या गोष्टी आठवत नाही वेळेवर. काल गेले ते तर काल नेणं झालंच तर त्याच्यानं. हा दोनच बॅग होते त्याच्याजवळ, आरामात नेत होते ते.
बरं जाऊ दे ना, जेव्हा संत्र्याचा तोड होईन तेव्हा नेऊन देजो. हा चाललेच ना तुम्ही, घेऊन जा मग.
आता मी कधी जाईन, कधी नेऊन देईन, कधी खाईन ते. हा बरं जाऊ द्या.
काय मग चंद्रकला काय म्हणतं? हा कधी चालतं मग पिक्चर पाहायले?
जा ना बा तुम्ही भाऊजी, जा बरं बाईले घेऊन जा.
नाही नाही, तुझ्या बहिणी संग काही मजा नाही येत, डोकं खराब करून ठेवते ते. हा तिले नाही नेणं परवडत. तू चालत असन तर सांग, हा आजच तिकीट बुक करतो ना मी, जाऊ मस्त घुमून फिरून येऊ. हा मस्त हॉटेलमध्ये जाऊ, जेवण करू.
<laughs> हॉटेलमध्ये न्या, घुमा फिरायला जा. इच्छा इथं काय घुमाले नेता माया बहिणीले? आ न्याच आहे तर विदेशात न्या मस्त. आ दुबईले घेऊन जा घुमाले.
हो भाऊजी बरोबर बोलली बाई. हा नेता काय मला दुबईले घुमाले तर येतो मी तुमच्या संग, नाही तर नाही येत मी.
<laughs> बरं ठीक आहे ना, चाललो जाऊ. हा पहिले मी तिकीट विकीट करा लागेल ना बुकिंग मग. हा एरोप्लेनची तिकीट बुक करतो आणि जाऊ मग आपण.
<laughs> पाहिजो आता कोणत्या एरोप्लेनची तिकीट बुक करते तर. आ आता तुला एरोप्लेन म्हणते, निन नाही तर बंडीत बसून.
<laughs> बंडीत बसून जा बापा, तुम्हीच जा, आता नाही बसत मी बंडी वंडीत.
अन हे म्हणून राहिली मी चंद्रकला, जेवणाचं म्हटलं इकडेच जेवण करजो मग. हा दोघा जणांसाठी काही स्वयंपाक नको बनवू संध्याकाळी. हा इकडेच जेवण करू मग आपण संग मग.
ठीक आहे ना शांताबाई, येईन ना मग इकडेच येईन आणि घरी येऊन त्याला सांगून देजो.
काऊन बा, हा काऊन दोघाले वेगवेगळं सांगा लागते? तुले अलग सांगा लागते, हा दिवाकरले अलग सांगा लागते, काऊन तू नाही सांगू शकत काय?
तसं नाही आहे भाऊजी, मी सांगू शकतो त्याले. आता गेल्यावरच सांगतो ना, पण काय म्हणन पाय बा, तुझी बहीण ना तुझे भाऊजी तुलाच सांगते, मला नाही सांगत. त्याच्यापेक्षा तू ये जो बाई आणि सांगून देजो त्याले.
हो हो, सांगन ना सांगन, येतो ना मी, येईन कामं गिमं झाल्यावर येतो दुपारी आणि त्याले सांगून देईन.
नाही तर काय मग, नाही तर मग तोंड फुगवते ना, तुझी बहीण तुझ्या संग बोलते मग मला विचारपूस नाही करत, असं कायले पाहिजे नाही काय? ये जो मग.
हो हो, येतो येतो.
चाल बापा, जातो आता मी घरी, कामं गिमं करतो, तसेच कामं पडले, आज घरवर सारवा लागन.
हो हो, आता आम्ही कामाला लागतो बाप्पा. आता माहीत आजची काही तयारी वयारी होती नाही, पण आता तू वेळेवर आली सांगाले तर आम्ही लावून घेतो मग आज. बबिताले सांगतो मी आता जाऊन.
हो हो, लाग मग कामाले, मी लागतो.
चंद्रकला चालली काय? थांब ना, हा चाल ना पिक्चर पाहायला जाऊ.
<laughs> भाऊजी आत्ताच तर म्हटलं तुम्हाला का मला पिक्चर पावाले नाही येवाचं आहे. आ मले न्यान तर तुम्ही विदेशातच न्या, तेव्हाच येतो मी, नाही तर नाही येत.
अव जाणं तू <laughs> चंद्रकला, याच्या बरोबर नको लागत जाऊ, हे काय असेच आहे.
हो ना, नेतगीत काही नाही, फक्त म्हणते चालतं काय चालतं काय. आ एखाद्या वेळेस तर नाही म्हणत, चाल बरं चंद्रकला चाल घुमून येऊ.
सांग ना तू, तुझ्याजवळ कधी टाइम आहे तर. हा मग निघून जाऊ आपण दोघही जण.
<laughs> सांगतो ना मी, आ मी सांगतो, पण पहिले माझ्या बहिणीची परमिशन घेऊन घ्या तुम्ही, काय म्हणते, आ काय म्हणते शांताबाई तर मग विचार जा मले.
हो हो, घेतो ना मी परमिशन घेतो आणि सांगतो मग.
हो हो, येतो मग बाई, येतो.
हो ये मग. अव आपल्यासाठी आंब्याचे पानं घेऊन या ना, आणि झेंडूचे फुले घेऊन ये जा, तोरण वरण बांधा लागन ना आज दरवाजाले.
बरं ठीक आहे ना, घेऊन येतो. नाही तर एक काम करतो, मी वावरात जातो आणि ज्वारीचे दांडे घेऊन येतो आपल्यासाठी, चंद्रकलासाठी, आणि आंब्याचे पानं झेंडूचे फुलं आणून देऊन देतो आणि मग दिवसभर मग मी वावरातच आहे.
हो तोरण बांधायला पाहिजे, आता संध्याकाळी थोडी तोरण बांधायची राहिली मी, आणून द्या मग पहिले.
बरोबर आणून देतो.
मंदाताई, ये जा मग संध्याकाळी. आ स्वयंपाक गिंपाक नका बनवू, जेवण खाऊन तिकडेच कर जा.
हो हो रुपा, येईन ना, येईन येईन तुळशीचं लग्न लावाले.
हो, ये जा मग. ठीक आहे मग मंदाताई.
हो. आणि मित्रांनो, तुम्हाला पण आमच्या सहपरिवाराकडून तुळशी विवाहाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाणी घालतो तुळशीला, पाणी घालतो तुळशीला, वंदन करतो देवाला, वंदन करतो देवाला. सदा आनंदी ठेव, सदा आनंदी ठेव माझ्या प्रेमळ माणसांना, हीच प्रार्थना पांडुरंगाला. तुम्हाला व तुमच्या परिवारास तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. अंगणात तुळस आणि शिखरावर कळस, अंगणात तुळस आणि शिखरावर कळस, हीच आहे महाराष्ट्राची ओळख. कपाळी कुंकू आणि डोक्यावर पदर, कपाळी कुंकू आणि डोक्यावर पदर, हीच आहे सौभाग्याची ओळख. माणसात जपतो माणुसकी, माणसात जपतो माणुसकी आणि नात्यात जपतो नाती, हीच आमची ओळख. तुळशी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. तुळशीविना घराला घरपण नाही, तुळशीविना अंगणाला शोभा नाही. जिच्या असण्याने मिळतो सर्वांना ऑक्सिजन, त्या तुळशीचा विवाह साजरा करूया सर्वजण. तुळशी विवाहाच्या शुभेच्छा. बाई बबिता, आता एक काम कर, पटकन मले सुई धागा आणून दे, मग मी तोरण बनवतो आणि हार बनवतो. हो आई, आणून देतो ना, आणून देतो. नाही, संध्याकाळी स्वयंपाक काय काय बनवा लागेल मग? बनवू ना हो, सगळंच बनवू थोडं थोडं, खीर, पुऱ्या, कढी, भजे, वडे, तिखट भाजी, हा सगळंच बनवू थोडं थोडं. आणि चंद्रकला बी इकडे शिन जेवण करायले, तर थोडासा जास्त स्वयंपाक बनवा लागन. ठीक आहे, नाही बनवून घे. हो जाय मग आणून दे सुई धागा घे. हो आई, आणून देतो.
जमलं ना गड्या तोरण? हा बरोबर तर बांधलं मी. हे कोळं इथं काही दिसून नाही राहिलं मला, बरोबर बांधलं वाटते.
अव चंद्रकला, काय करून राहिली?
काही नाही शांताबाई, तोरण बांधून राहिली मी.
अमाय बाई, पाय तोरणही बांधून झालं आणि मी आंब्याचे पानं घेऊन आली. मग आणि म्हणत होती ना तू आंब्याचे पानं पाहिजे, झेंडूचे फुलं पाहिजे, तर मी म्हटलं आणले का नाही आणले बा, त्याच्यानं घेऊन आली मग.
आणि हे भांडे आणून दिले भाऊजीनं लवकरच.
<laughs> हो ना, काहून नाही आणून देणार? हा आता तुनं सांगितलं तर आणून नाही देणार काय? लवकर गेले आणि लवकरच आणून दिलं ना त्यानं.
हा काय चांगलं आहे ना.
हो, त्याले म्हटलं आंब्याचे पानं पाहिजे आणि झेंडूचे फुलं पाहिजे, वावरात आहे 2-4 झाडं झेंडूचे फुलाचे, तर घेऊन या म्हटलं आणि आंब्याचे पानं आणून द्या, तोरण बांधायला नाही पाहिजे काय? मग काय संध्याकाळी बांधू काय म्हटलं मी तोरण, तर बरं ठीक आहे म्हणते, मी झेंडूचे फुलंही आणून देतो, आंब्याचे पानंही आणून देतो आणि भांडे घेऊन येतो म्हणे. तर मी म्हटलं आणून द्या, मग चालले जा अजून.
हा काय चांगलं केलं ना शांताबाई मग.
हो हो, त्याच्यानं घेऊन आले आणि दिवाकरले सांगूनही देतो म्हटलं मग जेवणाचं. घरी आहे का गेले बाहेर?
आहे ना, घरीच आहे.
दे ना मग आवाज, आता आलीस तर सांगून देतो त्याले.
हो हो देतो. काय करून राहिले हो तुम्ही? इकडे या बरं 2 मिनिटासाठी.
संध्याकाळी ये जा म्हटलं जेवण करायला घरी, तिकडे स्वयंपाक बनवतो दोघाचाही, तर ये जा मग.
हो येईन ना, चंद्रकलानं सांगितलं शांताबाईनं बोलावलं म्हणे तिकडे आपल्याला, येईन येईन आम्ही दोघे जण येतो.
हो ये जा मग.
भाऊ घरी आहे का गेले वावरात?
आहे ना घरीच आहे, आता जेवण गिवण करतो आणि जातो म्हणे.
हो काय?
आणले तुम्ही आंब्याचे पानं आणि झेंडूचे फुलं?
हो घेऊन आलो, झेंडूचे फुलं अन पानं घेऊन आलो मी.
म्हणतात आता घरी लय मोठे फुलं लागले झेंडूचे, तर घेऊन आले तिथूनच. दे म्हटलं मला थोडेसे फुलं.
हा काय? हो तिच्या घरासमोर झाडच झाड आहे.
हो तर थोडेसे फुलं मला दिले तिनं आणि काही फुलं रुपाला दिले. आज रुपाई तुळशीचं लग्न लावते तर.
हा काय?
हो मी गेले तेव्हा तिथंच होती ना रुपा, सांगायला आलती वाटते मंदाले.
असं असं बरं घे मग, हे दांडे ठेवून दे आणि हे पानही घेऊन घे, कामी पडन का घेऊन जाऊ वापस.
राहू दे ना आता, घेऊन आले तर राहू दे, ठेवून दे. बाहेरच्या दाराले तोरण बांधायचं आहे तर तिथं बांधतो मग मी.
बरं बरं बांधून दे आणि ये जा मग हा, संध्याकाळी लवकर ये जा.
हो ना शांताबाई, आता तुळशीचं लग्न वग्न लावूनच या लागेल ना पूजापाती करून.
बरं.
नायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं।
झालं बापा तुळशीचं लग्न लावून. लग्न लावायचं आहे, लग्न लावायचं आहे कालपासून. बाई राणी आता सगळेले प्रसाद देऊन दे. काढा लागते का आई आता हे? हो काढून घ्या ना, काढून घ्या सोडा. अहो आता इकडे तिकडे जाऊ नका, प्रसाद घ्या, हात गीत धुवा आणि मग जेवणाले बसा. ताट वाढतो आता आम्ही.
बरं ठीक आहे ना, येतो आम्ही हात धुवून. वाडा मग तुम्ही ताटवाडा, आलो आम्ही.
बरं बरं या मग. करा ना, करा जेवण. चंदू वेगळ्या ताटात देऊ काय ताट वाढून का बाबासोबतच जेवण करता?
करते ना रुपा, तो करते त्याच्या बाबासोबतच जेवण, राहू दे ना.
नाही नसन करता येत तर देतो ताट वाढून.
नाही नाही करते ना, करते तो माया संग.
बरं.
रुपा आपली बाई कुठे आहे? ते नाही करत काय जेवण?
आहे ना घरातच आहे ते, जेवण नाही करत म्हणते, भूक नाही आहे तिथे. मग आणि तिनं नाश्ता वास्ता केला 5 वाजता, तर आता भूक नाही आहे म्हणे, करन ते थोड्या वेळानं.
आठवणीनं करायला लावजो, नाही तर तशीच झोपन मग.
नाही हो करायला लावून ना झोपाच्या पहिले.
बरोबर. बाई आली काय? ये ना जेवण करायले. हा ये, वरण भात खाऊन घे.
नाही बाबा भूक नाही आहे, मग करन मी जेवण, करन तुम्ही.
ये ना बाई, कढी आवडते ना? हा कढी पे, कढी पे, भजे खाय. ये ये इकडे ये माझ्याजवळ बस बरं इथं.
नाही ना बाबा, राहू द्या ना, मगानीच नाश्ता केला मी, आता भूक नाही आहे, पोट भरलं भरलंच आहे. मग करन मी थोड्या वेळानं, करून घ्या तुम्ही, मी वाढण करायला आली. <laughs> पाव वाढण करायला आली म्हणते.
हाव काय बाई, वाढण करायला आली काय? ये मग ये, बस इकडे.
वाढण गिडण करता येते? हा, ताटात भाजी टाकायला जाशील ना, टाकशील खाली. मले करता येते, चांगल्यानं वाढण करता येते, काय येणार नाही काय मले? हो, राहू दे राहू दे.
बाई दादा होय ना, हा दादा होय ना, लहान आहे ना तुझ्यापेक्षा, चांगल्यानं बोलत जाय मग.
बाबा मग चंदूस तर चांगला नाही बोलत माझ्या संग, कसा बोलून राहिला तो, मजाक उडवते.
अहो बाई मजाक उडवते तर तूही मजाक उडवत जाय. हा तूही मजाक उडवत जाय.
नाही तर काय मग, चिडा नाही लागत, चिडत नको जात जाऊ, तूही मजा कुडवत जाय.
हो मोठे बाबा, मी मजाक उडवण.
हो हो करजो मग, हा वाढण करजो. जाय मग पुऱ्या घेऊन ये, जाय बरं.
हा हा आणतो मी. बाई पाहिजे बरोबर हा गॅस ओट्यावर, नाही तर पाडशीन खाली. नाही आई, नाही पाडत मी, बरोबर आणतो, बरोबर आणतो काढून. बरं बरं.
आई, मावशी अन काकाजी अजून आले नाही जेवण कराले? सांगितलं का नाही सांगितलं त्याइले?
सांगितलं ना रे, सांगितलं ना, मावशीले सांगितलं, काकाजीले सांगितलं. आ दोन दोन वेळा सांगून आली ना मी. आ गेल्याबरोबरही सांगितलं, येवाच्या वेळेसही म्हटलं ये जा म्हटलं. हो म्हणे येईन. आणि त्याले आज त्याच्या घरी तुळशीचं लग्न लावायचं होतं, त्याच्यानं टाईम झाला असन.
आपल्याच घरी काऊन नाही बोलावलं मग मावशीले तुळशीचं लग्न लावाले?
म्हटलं होतं तिले, पण म्हणे शांताबाई माया घरी बी लावा लागन म्हणे, तर मी माया घरी तुळशीचं लग्न लावतो म्हणे, तू तुझ्या घरी लाव म्हणे. येतो म्हणे मग मी लग्न वग्न लावून येईन म्हणे जेवण करायला. स्वयंपाक नाही बनवत म्हणे, तिथंच येतो म्हणे मी घरी.
फोन लावून पाय नाही, कितीक वेळ आहे काय वेळ आहे, फोन लावून पाय.
हो हो लावून पाहतो.
उचलला मावशीनं फोन?
नाही ना रे, रिंग तर जाऊन राहिली, उचलला नाही फोन. बहुतेक पूजा उजा चालू असन, नाही तर लग्न वग्न लावत असन, त्याच्यानं फोन नाही उचलला. अमाय आली काय व?
हो हो शांताबाई आली ना, तूच तर म्हणत होती जेवण करायला ये जो, जेवण करायला ये जो, तर आली जेवण करायला पूजा उजा करून.
हा काय, आणि मी फोन लावून राहिली, चंद्रकला फोन काऊन नाही उचलत, फोन काऊन नाही उचलत, फोन काऊन नाही उचलत, फोन लावून राहिली मी तर.
बाई तर फोन घरी आहे ना, घरी फोन आहे, मग घरी कोण उचलन फोन? आम्ही दोघं इकडे आलो आणि मोबाईल काही आणला नाही संग.
अच्छा घरी आहे काय मोबाईल? बरं चाल ना मग, आ जेवण करून घेऊ आता. तुमचीच वाट पाहणं चालू होती. प्रकाश म्हणते मावशी येते का नाही येत, काकाजी येते का नाही येत, मलाच बोलून राहिला ह्या. काऊन म्हणते सांगितलं नाही काय म्हणते मावशीले ना काकाजीले जेवणाले. मी म्हटलं नाही रे, सांगितलं म्हटलं दोघाले येतच असन म्हटलं, नाही तर पूजा उजा करत असन.
हा काय नाही रे, सांगितल्यावर येणार नाही काय? आलो ना मी, दोघे जण आलो.
भूक लागली असेल नाही प्रकाशले?
हो हो, आता दुपारी जेवण करते, कामाला जाते तर भूक लागते ना. त्याले तर म्हटलं मी भूक लागली असन तर करून घे म्हटलं जेवण, करा ना आम्ही आरामात. तर नाही म्हणते, आता येऊ दे म्हणते मावशीला ना काकाजीले, काय रोज रोज येते काय म्हणते आपल्या घरी, एखाद्या वेळेस येते तर संग मगच करू म्हणते जेवण.
हा काय बरं, चाल मग चाल, ताटं गिटं वाढू लागतो मी बबिताले आणि करू मग जेवण.
कोण कोण आलं होतं मग चंद्रकला लग्न लावाले?
हा आम्ही दोघं आणि प्रीतीला म्हटलं होतं ये जवळ, तर आले होते ते तिघही जण. झालं मग आम्ही 5 जण.
हो 5 जण, नाही तर काय मग 5 जणच पाहिजे.
हो मग पूजा उजा केली, लग्न वग्न लावलं, प्रसाद गी दिला तिले आणि गेली मग ते घरी आणि मग आम्ही इकडे आलो.
हा काय.
मग काकाजी आले का येवायचे आहे मावशी?
आले ना, संग चालू ना आम्ही, संग चालू हाय ना, हॉलमध्ये बसले.
हा का, चला मग आता हात वात धुवू आणि जेवणाले बसू.
हो हो चाल मग.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.